सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये, विशेषतः मराठवाडा भागात, सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये होतंय. पाठीमागचे 4 ते 5 दिवस आपण वेगवेगळ्या माध्यमातून बघतोय, अतिशय हृदयद्रावक अशा पद्धतीच्या घटना, काही व्हिज्युअल्स आपल्या समोर येतात. लोक अडचणीत. खरं तर हा महाराष्ट्रातला सणासुदीचा काळ आहे, नवरात्राचा काळ आहे आणि अशा काळामध्ये ज्या पद्धतीनं इथल्या या मराठवाड्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातल्या गोरगरीब, कष्टकरी, शेतामध्ये राहणारे आणि शेतकरी विशेषतः कुटुंबातल्या लोकांचं या पुराच्या पाण्यानं ज्या पद्धतीनं हाल झाले, त्या लोकांना एक मदतीचा आधार मिळावा म्हणून जी वेगवेगळ्या भागातून त्या ठिकाणी मदत पोचवली जाते, त्याचाच एक भाग म्हणून पंढरपूर तालुक्यामध्ये असलेल्या शेळवे या गावातील यशोदा प्रतिष्ठान संचालित सनराईज पब्लिक स्कूल या शाळेने देखील लहान मुलांमध्ये एक दातृत्वाची, आपण या समाजाचे एक भाग आहोत, मदत नव्हे करतोय म्हणत जे उपक्रम केलाय, जी गोष्ट केली आहे ती प्रचंड चांगली आहे, अफलातून आहे. मी आता सध्या त्या शाळेमध्ये उभा आहे. खरं तर तुम्ही माया पाठीमागे बघताय, अशा पद्धतीनं हा जो काही शिदा आहे तो शिदा इथं त्या ठिकाणी आणलाय आणि आत्ता जरी तुम्हाला याचं एका कुटुंबासाठी एक पॅकिंग असं जरी स्वरूप दिसत असलं तरी ही प्रत्येक चिमुकल्यानं आपापल्या पद्धतीनं आपला चिमणीचा घास म्हणून केलेली त्या ठिकाणची मदत आहे. प्रत्येकानं आपल्या घरी, खरं तर ह्या शाळेचे आभार मानायला पाहिजेत की ह्या वयामध्ये इथं अगदी ज्युनियर KG पासून ते 10वी पर्यंतची मुलं आहेत ती आणि इथल्या मुलांनी आपापल्या घरून अशा पद्धतीने जे साहित्य आणले ते नंतर एकत्रित करून त्या ठिकाणी त्याची अशा पद्धतीनं बांधणी केली आहे, जो कुटुंबांना हा शिदा पोहोचवण्यात येणार आहे. आणि हे सगळं करताना ह्या शाळेचं आगळं वेगळं हा उपक्रम जो शाळा राबवते त्याचा आभार मानायला पाहिजेत, कारण आत्तापासून ही जी मुलं आहेत तुम्ही इकडे बघितली तर या मुलांच्या मनामध्ये अडीअडचणीच्या काळामध्ये आपण इतरांना मदत केली पाहिजे, संकटाच्या काळामध्ये आपण समाजामध्ये धावून गेलो पाहिजे आणि आपण या समाजाचे भाग राखतो म्हणून दातृत्वाची भावना ठेवताना मदत नव्हे करतोय म्हणत जी भावना या मुलांनी त्या ठिकाणी जोपासली आहे आणि हा संपूर्ण शिदा त्यांनी खरं तर जमवलाय. याही सगळी जी काही विचार, ही सगळी संकल्पना ज्या सनराईज पब्लिक स्कूलने इथं मांडली आणि ती खरं तर अंमलात आणली आहे, त्यांना त्यांच्या बऱ्याच मित्रपरिवारानं साथ देखील दिले. तिथलेच त्या ठिकाणी संचालक या संस्थेचे आपल्या सोबत आहेत, शिक्षक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया काय विचार, कारण मला विचाराल तर या संपूर्ण पूर परिस्थितीमधला मला मदत उद्या शासन लाखोमध्ये देईल, कोटीमध्ये देईल, समाजामधले दानशूर माणसं कितीही पैसे घेऊन उतरतील, परंतु ह्या चिमुकल्याने कुणी आपल्या खाऊला आपल्या वडिलांनी दिलेले 10 रुपये त्या ठिकाणी दिले असतील मदत म्हणून, कुणीतरी आपला गल्ला फोडलाय, कुणीतरी त्या ठिकाणी शाळामधनं घरी गेल्यानंतर आपल्या वडिलांपाशी रडले ती मुलं की मला अशा पद्धतीची मदत त्या ठिकाणी द्यायची म्हणून, ही जी भावना या मुलांमध्ये जोपासायचं आणि रुजवायचं काम या वयामध्ये ज्या शिक्षकांनी केलं ते शिक्षक आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर तुमचे प्रथमतः खूप खूप महाराष्ट्राच्या वतीनं आभार, कारण हा विचार अतिशय मोठा आहे. ही मदत किती होईल, यांना किती फरक पडेल ह्याच्यापेक्षा जास्त जी आपण कायमची गोष्ट वाचतो त्यामध्ये जी चिमणीची भूमिका आहे आग विझवण्याची, तो एक दातृत्वाचा भाव मनामध्ये ठेवून तुम्ही अशा पद्धतीनं ही भूमिका आखले. खरं तर ही संकल्पना काय आहे आमच्या महाराष्ट्रातल्या तमाम प्रेक्षकांना सांगा.
प्रथमतः आपल्या सर्वांचा आभार. ही गोष्ट तुम्ही तमाम महाराष्ट्रात पोहोचवता आहात. आणि सीना नदीला जो पूर आलेला आहे, खरं तर पूर हा आमच्या चंद्रभागेला आम्ही पाहिलेला आहे, कोल्हापूर सांगलीला आम्ही पाहिलेला आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदा त्या सीना नदीला आलेला पूर आम्ही पाहिलेला आहे. आणि तिथली जी जनहानी झालेली आहे, वित्तहानी झालेली आहे, ती प्रचंड आहे. आणि त्यातून जर आता आपली क्षणचित्र पाहिली, व्हिडिओ पाहिलं तर डोळ्यात पाणी येतं.
बरोबर.
मग आम्ही काल बसलेलो होतो आणि असंच आमचे अंकुश गाजरे सर असतील, गायकवाड सर असतील, काही चिमुकले असतील, मुलं म्हणले आपल्याला काहीतरी मदत केली पाहिजे. मग या भावनेतून त्याला काय करायचं, आपण काय मदत केली पाहिजे. मग आता असं ठरवलं की शाळेनं सगळंच त्या ठिकाणी मदत करणे किंवा एखाद्या माणसावरती त्याचा लोड करणे, त्यापेक्षा ह्या मुलांमध्ये आपलेपणाची, सहानुभूतीची, संस्काराची, त्याचबरोबर सहकार्याची वृत्ती कशी त्यामध्ये रुजवतो आपण, रुजवात करू शकतो. तर त्या मुलांना आपण सांगितलं की बाबा या ठिकाणी प्रत्येकाने खारीचा वाटा उचलायचा आहे.
बरोबर.
आणि कालच आवाहन केलं सर, किती वाजता आपण काल 5 वाजता आवाहन केलं आम्ही, 4 वाजता. आणि 4 वाजता आवाहन केल्यानंतर ह्या सगळ्या मुलांनी तयारी केली. विशेष म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं की इतका प्रचंड प्रतिसाद मिळेल, परंतु जे सांगितलं होतं त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मदत ह्या ठिकाणी पालकांनी, मुलांनी, ग्रामस्थांनी आणि मित्रपरिवाराने केलेली आहे. खरं तर ही आपल्या शाळेचे संस्कार आहेत, आपल्या शाळेची संस्कृती आहे आणि विद्यार्थी हे संवेदनशील मनाचे आहेत, हळवे आहेत, त्यांना तिकडले बंधू आपल्या अडचणीत आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे याची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली.
बरोबर.
आणि एक सांगायला मला अतिशय आनंद वाटतो, कारण ही पहिली वेळ नाही. सनराईज पब्लिक स्कूल ही संस्था ही शिक्षण संस्था नाही, तर ही संस्काराची शिदोरी लोकांच्या विद्यार्थ्यांच्या डोक्यावर देणारी एक सामाजिक संस्था आहे. तुम्हाला सांगतो, कोल्हापूरला पूर आलेला होता, सांगलीला पूर आलेला होता, त्यावेळी सुद्धा ह्या चिमुकल्यांनी, ह्या शिक्षकांनी, ह्या स्टाफनी जवळपास त्या कोल्हापूरमधील, सांगलीमधील 100हून अधिक कुटुंबाला कपड्याच्या स्वरूपात, साड्यांच्या स्वरूपात आणि शिद्याच्या स्वरूपात मदत केलेली होती.
बरोबर.
दुसरी गोष्ट आली नंतर आपल्या महामारी आली कोरोनाची. कोरोनाच्या कालावधीमध्ये ह्याच संस्थेनं ज्या विद्यार्थ्याचे आई वडील, कुठलाही विद्यार्थी असो म्हणतो, वारलेले आहेत, त्यांच्या मुलांचं पूर्ण शिक्षण पूर्णपणे मोफत करण्याची जबाबदारी ह्याच सनराईज पब्लिक स्कूल आणि शेळवेने उचललेली होती.
बरोबर बरोबर.
हा दुसरा टप्पा.
त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस 19 फेब्रुवारी आणि आपली सहल आपण रायगडावरती नेलेली होती, ह्याच सनराईज पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तिथे रायगडावरती स्वच्छतेची आणि त्याचबरोबर म्हणजे साफसफाईचं काम त्या ठिकाणी केलेलं होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा चंद्रभागेला पूर आलेला होता त्यावेळेस आमच्या गावामध्ये अचानक पाणी शिरलं, रस्त्याची कामं चालली होती.
बरोबर.
काही माझे त्या ठिकाणी रस्ता दगड पडणारे वडार बांधव रस्त्यावर राहिलेले होते, तिथं पाणी आलं. जी हरिजन वस्ती आहे आमची त्या ठिकाणी पाणी शिरलं, अचानक पाणी शिरलं, आता करायचं काय? आणि अशी फोनाफोनी चालू झाली. मला एक फोन आला, सर असं असं झालंय. पटकन ट्रॅक्टर भरून त्या ठिकाणी सगळी कुटुंब आपल्या संस्थेमध्ये हलवा, शाळेमध्ये हलवा. त्याच ठिकाणी आपण त्या सर्वांना राहण्यासाठी पण जागा दिली आणि त्याचबरोबर त्यांना शिदा सुद्धा दिला.
बरोबर.
अशा प्रकारे ही सनराईज पब्लिक स्कूल आहे ती नेहमी सामाजिक कार्यात असेल, कशात असेल, अग्रेसर असते. आणि त्याचंच हे द्योतक म्हणजे आज या ठिकाणी सीना नदीला पूर आला आणि एवढ्या मोठ्या पद्धतीनं मदत आपण या ठिकाणी गोळा करतोय.
अगदी
खरं तर पालकांचं कर्तव्य आहे, ज्येष्ठत्व आहे.
खरं तर मुलांमध्ये हा जो काही विचार आहे तो सर दिसतोय, कारण मी इथं बराच वेळ झालं मी आलोय. खरं तर मी आज मुद्दामून एका वर्गावर जाऊन एक अर्धा तास शिकवलो सुद्धा, कारण मलाच भारी वाटत होतं. इतकी गुणवान विद्यार्थी तुमचे आहेत, परंतु हे सगळं असताना ही जी लहान मुलं बघितली तुम्ही, ही ही मुलं आहेत ती, आणि ह्या मुलांनी ही कर्तबगारी केली आहे. म्हणजे जाणत्या माणसाने खिशात पैसे हात घालून अशा पद्धतीची मदत करणं सहज शक्य आहे, परंतु हा विचार रुजवण्यासाठीचा जो काही प्रयोग तुम्ही केलाय तो प्रयोग मला वाटतं सगळ्यात अफलातून आहे. काय सांगाल एक लेखक म्हणून, संवेदनशील शिक्षक म्हणून कशा पद्धतीनं भावना व्यक्त करता?
विंदा करंदीकर म्हणतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे ती जी देण्याची भावना आहे ती परिवार सरांनी सांगितल्यानुसार जेव्हा संस्थेची स्थापना झाली तेव्हापासून परिवार हा जपत आलाय.
बरोबर.
आम्ही सामाजिक कार्यामध्ये पहिल्यापासून नेहमी अग्रेसर असतोय आणि म्हणून मग एक दायित्वाची भावना, देण्याची भावना त्या माध्यमातून आम्ही घेतलेली आहे. आणि मग ठरवलं की बाबा आता हे मोठं संकट आहे, आपलेच बांधव आहेत, मग आपल्या बांधवांपर्यंत हे पोहोचवलं पाहिजे.
बरोबर.
म्हणून मुलांना आवाहन केलं, पालकांना आवाहन केलं आणि परिवारानं, सनराईज परिवारानं सगळं हे सगळं एकत्र केलं आणि देण्याची भावना आणि ती महत्वाची मध्ये ती रुजवायचं आहे.
बरोबर.
कारण मला काहीतरी द्यायचं आहे, दुसऱ्यासाठी काहीतरी करायचं आहे, ही महत्वाची भावना रुजवण्याची भूमिका सनराईज परिवार करतो.
अगदी. आणि मग फक्त शिक्षणासोबत शिक्षणच नाही तर सामाजिक भान देखील त्या ठिकाणी दिले जाते. कितवीला आहेस तू?
पहिली.
पहिलीला आहे. तू काय काय मदत आणली?
बिस्किट.
हा, बिस्किट घेऊन आलीस तू. तू काय आणलं?
मीठपुडा, मिरची, चटणी.
तू कितवीला आहे? चटणी आणली. बर, ठीक आहे.
कांदा.
तू कितवीला आहे बाळ?
पहिली.
पहिलीला आहे. तू काय काय घेऊन आलास?
मीठपुडा,
हा,
मिरची पावडर.
मिरची पावडर आणली. तुम्ही काय आणलं?
मीठ, कांदा, मिरची, बिस्किट.
हा. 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 बिस्किट आणलं. तुम्ही काय काय घेऊन आलो? पहिलं तुम्ही कितवीला आहे?
तिसरी.
हा, तू काय काय घेऊन आलीस?
मी टोमॅटो, मिरची, मीठ, मूग डाळ मी आणली.
बर. घरी काय करते वडील?
मेस चालवते.
मेस चालवते. बर, ठीक आहे. खरं तर मोठ्या मुली पण आहेत आपल्यासोबत. ही लहान लहान मुलं आहेत, ती कोणी मिठाचा पुडा आणलाय, कोणी मिरची आणली आहे, कोणी टोमॅटो आणले, ज्याला जशा घरी शक्य होईल ती दातृत्वाची भावना आहे. तुम्ही मोठ्या मुली मगाशी बराच वेळ इथे पॅकिंगचं काम करत होता. हे सगळं तुमच्या बऱ्याच मला वाटतं 9वी 10वीच्या मुलांनीच बऱ्यापैकी हे नियोजन जाणत्या मुलांनी इथं घातले.
हो.
काय सांगशील, शिक्षकांनी ज्यावेळेला हा विचार मांडला, मुलांनी हा विचार मांडला, त्यावेळेला खरंच मनामध्ये एक विद्यार्थी म्हणून काय होतं?
म्हणजे आज आपण तर खरंच खूप सुखात आहोत, पण आपल्याच काही बांधवांवर इतकी वाईट परिस्थिती आली आहे ना की बास, निसर्गाच्या प्रकोपापुढे कुणाचंच काही चालत नाही आणि इतकी महाभयंकर परिस्थिती हाताळणे खरंच अशक्य आहे. म्हणूनच आमच्या प्रशालेने आमच्यावर केलेले म्हणजे sunrise public school and junior college शेळवेने केलेले संस्कार, संवेदन, सहृदयता म्हणून एक खारीचा छोटासा वाटा म्हणून ही आम्ही केलेली मदत.
तुम्ही कितवीला आहे?
मी सातवीला आहे.
बरं, काय काय घेतलं?
मला जेवढं शक्य होईल तेवढं मी सगळं घेतलंय. म्हणजे मदत नाही हे आमचं कर्तव्य आहे. तिथं आमच्यासारखी चिमुकली पण आहेत आणि ह्या बाळांसारखी सुद्धा, पण आपण सुखात आहोत पण ते नाहीत. त्यामुळं आम्ही पण ठरवलं त्यांना मदत करायची. आम्ही शाळेत येतोय पण त्यांना पुराच्या पाण्यामुळं शाळेत येता येत नाही, म्हणून आम्ही ठरवलं त्यांना मदत करायची. त्यांना पण आता आम्ही आमच्या शाळेच्या वतीनं आम्ही हे सगळं जमा केलेलं अन्न त्यांना पोहोचवणार आहे आणि हे आमचं मदत नव्हे तर हे आमचं कर्तव्य आहे.
ठीक आहे, मदत नव्हे कर्तव्य म्हणताय. काय चिमुकल्यांच्या मनामध्ये, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काय भावना आहेत? किती मोठा विचार शाळा मनामध्ये रुजवते की आपण सुद्धा आपल्याला परिस्थितीनं किंवा आपल्या घरी जी आहे त्या दोन गोष्टी आपण विद्यार्थ्याला द्यावा असं शाळेला वाटतंय. कसं वाटतं हे सगळं करत?
खरंच खूप छान वाटतंय कोणाची तरी मदत करताना. मैं अकेला चला था, लोग आते चले गए. याप्रमाणे आपण जर एकट्याने पुढाकार घेतला मदत करायचा तर आणखी हात येतील मदत करायला. म्हणून sunrise public school and junior college सेवेच्या तर्फे ही एक छोटीशी मदत.
अगदी. आणि खरं तर या विद्यार्थ्यांसोबतच मित्र परिवार देखील हा सनराईजचा आहे. ही खरं तर ही जी संस्था आहे सनराईज पब्लिक स्कूल, ही आमच्या पंढरपूर तालुक्यातली अशी संस्था आहे जी संस्था कायम वेगवेगळ्या सामाजिक आणि सांस्कृतिक जडणघडणीमध्ये अग्रेसर राहिलेली संस्था आहे. आणि हे सगळं करत असताना जो हा संस्कार आहे, आणि मगाशी सरांनी सांगितलं की प्रत्येक वेळा जिथं संकट येईल तिथं तिथं धावून जाण्याची वृत्ती ही लहान मुलांपासून ते शिक्षक आणि संपूर्ण स्टाफ त्या ठिकाणी जोपासतोय. आणि ही जी काही देण्याची भावना आहे ती मला वाटतं फक्त शिक्षक विद्यार्थ्यापुरती मर्यादित न ठेवता या सनराईज मधले आमचे समाधान गाजरे सर असतील, अजितराव असतील, आमचे अंकुश गाजरे सर जो भला मोठा लेखक माणूस आहे, ही सगळी माणसं फक्त एकट्यापुरतं न करता, ती मुलगी जशी म्हणली की मी एकटी चालली आणि मग कापिला आला, तर हा जो कापिला आहे पाठीमागं बराच मित्र परिवार त्यांचा जो याच्यामध्ये ज्ञात अज्ञात पडद्यामागनं कधी समोर येऊन त्या ठिकाणी काम करत असतो. समाधान गाजरे आपल्या सोबत आहेत. खरं तर राजकीय जीवनामध्ये काम करत असताना तुम्ही सगळ्या गोष्टी करताय, परंतु तुमचा हा जो काही सनराईज परिवार आहे तो आज ज्या पद्धतीने की विचार घेऊन पुढे चाललाय आणि ही जी काही बांधणी दिसते विचारांची, काय वाटतं मनामध्ये की आपल्या मित्रांची ही संस्था, आपण ज्यामध्ये रोज येणं जाणं असतंय आणि आपलं गाव, आपण स्वतः ह्यामध्ये सहभागी आहोत, तर एक तिकडच्या अडचणी आहेतच, परंतु त्या अडचणीमध्ये मदतीसोबत विचार देखील देण्याचं काम तुम्ही करताय, तर काय प्रतिक्रिया द्याल?
सरांनीच मगाशी सांगितलं की ही फक्त शिक्षण संस्था नाही, पण ही सगळ्यांना मदत करणारी संस्था आहे. कारण चार भिंतीच्या आतलं शिक्षण देण्याबरोबरच हे समाजामध्ये एक दातृत्व, मातृत्व, पितृत्व ह्या सगळ्या गोष्टी या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून दिल्या. पण आज जे दुर्दैवी घटना, दुर्दैवी जी काय झालेलं आहे, कारण आम्ही नदीच्याच काठची लोक आहोत. नदीला पूर आल्यानंतर काय परिस्थिती निर्माण होते हे आम्ही सगळ्यांनी बघितलंय, अनुभवलंय. कारण त्यांच्यासारखाच आहे. ह्याच्या अगोदर सुद्धा गेल्या आज 2 वर्षापूर्वी भीमा नदीला पूर आला, त्यावेळेस बाहेरच्या लोकांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी अशा पद्धतीनं मदत केली, शाळेनं मदत केली, म्हणजे सगळ्यांना मदत केली. पण आज सीना नदीला इतिहासात पहिल्यांदा एवढा मोठा महापूर आलेला आहे आणि खरोखरच इतकी दुर्दैवी परिस्थिती आहे. आज ही मदत देत असताना ही मदत म्हणजे काय, त्यांचं सर्वस्व नाही, त्यांची जेवढी झालेले जे नुकसान आहे ते नाही भरून निघणार. कारण पूर्णपणे त्या ठिकाणी जर तुम्ही जर बघितलं, आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही बघतो सगळं उद्ध्वस्त झालंय, सगळं उद्ध्वस्त झालंय. त्या ठिकाणी कोणाची जनावरं मेलेत, घरातलं जे होतं नव्हतं सगळं वाहून गेलंय, कोणाची घरं पडलेत. इतकी वाईट परिस्थिती तिथल्या जनतेवरती आलेली आहे. दिवस रात्र त्या ठिकाणी बाकीची लोक असतील, महाराष्ट्रातून असेल, त्यांना मदत ज्या ज्या पद्धतीने मिळते. सरांनी सांगितलं ही मदत नाही तर हे कर्तव्य आहे. एक माणूस धर्म म्हणून या ठिकाणी सनराईज परिवाराच्या माध्यमातून त्यांना मदत द्यायची आहे. कारण मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, एवढं करायचं आहे. त्या लोकांना आधार द्यायचा आहे, तिथल्यांच्या जायचं आहे, बाबांनो ठीक आहे, हे निसर्गाचं आहे, हे माणूस माणसाच्या हातात नव्हतं, त्याच्यामुळे ज्या गोष्टी घडलेल्या आहेत आता त्या गोष्टीला मनात घेऊन बसण्यापेक्षा त्यातून सावरणं गरजेचं आहे. म्हणून सनराईज परिवार असेल, सनराईज शाळेच्या माध्यमातून असेल, आमच्या मित्र परिवाराच्या माध्यमातून असेल, भरपूर सर्वांनी दिलेली ही जी मदत आहे ती खरोखरच आमची तुटपुंजी मदत आहे, पण त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी हा उपक्रम या ठिकाणी आम्ही प्रत्येक वेळी सरांनी सांगितलं की सांगली असेल, कोल्हापूर असेल, या भागामध्ये आम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मदत दिलेली आहे. आणि त्या माढा मतदारसंघाचे आमदार अभिजितआबा पाटील त्यांनीही या ठिकाणी संकल्पना शहरातल्या जे बाहेर उद्योजक आहेत त्यांनाही मांडली, त्यांची मागणी केली होती, त्याही माध्यमातून या ठिकाणी आम्ही त्यांच्याही त्यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद या ठिकाणी सनराईजच्या माध्यमातून, सनराईज परिवाराच्या माध्यमातून आम्ही देतोय.
मागणी केली.
म्हणून ही तुटपुंजी मदत त्या ठिकाणी आम्ही त्यांना आज पोच करतोय.
अगदी. आणि खरं तर ही जी काही मदत आहे ती मी म्हणालो तसं अगदी सुरुवातीला की मदत काय आहे आणि मदत किती आहे यापेक्षा जास्त ही चिमुकल्यांकडे जर तुम्ही कॅमेरा फिरवला तर लक्षात येईल की ही या लोकांनी केलेली मदत आहे.
मला वाटतं की पुरांच्या इतिहासामधली किंवा आत्ताचा जो सध्या मराठवाड्यामधला पाऊस आहे आणि सीना नदीचा पूर आहे त्याच्या इतिहासातली शासन उद्या कोट्यवधी रुपये दिलं तरी ह्या चिमुकल्यांनी केलेल्या मदतीची बराबरी ते पैसे त्या ठिकाणी करू देणार नाहीत, कारण ही मदत उद्याच्या पिढीमध्ये विचार पेरणारी मदत आहे. आणि त्या माध्यमातून ज्या पद्धतीनं भैयांनी सांगितलं किंवा सर म्हणाले की हा परिवार पहिल्यापासून इथं सामाजिक किंवा सांस्कृतिक गोष्टींमध्ये अग्रेसर राहिलाय, त्याचाच भाग म्हणून आज जी मदत होते ते निश्चितपणानं मोठे इथं लहान मुलामध्ये फक्त शाळेमध्ये पुस्तकी ज्ञान दिलं जात नाही, तर त्यासोबत अशा पद्धतीची जी जडणघडण, सामाजिक जडणघडण, आता अलीकडचा काळ इतका उथळ आणि इतका चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी चालू आहे, या काळामध्ये कुणी कुणाला बघत नाही, शेजारी माणूस पडला तर त्याकडे कुणी बघायला तयार नाही. अशा काळामध्ये कोणतरी माझ्यापासून दुसऱ्या तालुक्यामधल्या भागातली माणसं अचानक आलेल्या पावसाच्या पाण्यामुळे अडचणीत आली असली तरी त्याला कर्तव्य म्हणून आपल्या घरातनं काय ते दोन गोष्टी गेल्या पाहिजेत, म्हणून ज्या पद्धतीने ह्यांनी आपल्या कुटुंबातनं कुणी मिरची आणली आहे, कुणी टोमॅटो आणले, कुणी चटणी आणली आहे, कुणी मिठाचा पुडा आणलाय, कुणी बिस्किट पुडा आणले. मगाशी सर मला सांगत होते की एक लहान मुलगा 50 रुपयांची नोट मला वाटतं घेऊन हा आला होता, 50 रुपयांची नोट त्या ठिकाणी घेऊन, म्हणजे कुठेतरी ही जी काही मदत आहे म्हणजे, आणि हा मुलगा बघितलं 50 रुपयांची नोट त्या ठिकाणी का 50 रुपये द्यायचे तुला?
ते पप्पांनी दिल, ते दिला सरांना.
द्यायला दिल ते.
हा.
बर.
आज उशीर झालता. हा, काय काय घ्यायचं होतं तेलाची बाटली ती म्हणून डायर मामाने आज गाडी थांबवली होती म्हणून सरांना दिलते घ्यायला.
50 रुपये. काय भावना काय आहेत बघा. तर या पद्धतीने जी मदत दिली जाते ती थोर आहे, मोठे ह्या शाळेचा उपक्रम हा थोर आहे. इथं आमच्या शिना परिसरामध्ये आलेल्या जो काही पूर आहे आणि त्या भागातल्या जसं भैयाने सांगितलं की लोकांना ही मदत मी तुटपुंजी आहे किंवा कुणीही दिली तर त्यांचं जे मूळ रूप आहे ते ते आणू शकणार नाहीत. या वेळेला पावसानं भया फक्त पिकांचं नुकसान नाही झालं तर आज माती वाहून गेली आहे, ती उद्या कित्येक काळ शेतामध्ये ती माती कामाला येणार होती, त्यामुळे पिकं उद्ध्वस्त झालेत परंतु अख्खं क्षेत्र उद्ध्वस्त झाले आणि अशा वेळेला कुठेतरी सांधेभरणी होणार आहे यानं आणि आधार दिला जाणार आहे, पण तो आधार फक्त मदतीचा नाही, फक्त तो धान्याच्या अन्नाच्या स्वरूपामधला नाही, ते विचाराच्या स्वरूपातला देखील आहे. कारण ही लहान मुलं त्या मोठ्या लोकांना म्हणणार आहेत की खचू नका, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहोत आणि हे संस्कार हे सनराईनं दिले त्याचा आपण खरं तर आभार मानलं पाहिजे. कॅमेरामॅन संकेतचं मी अविनाश, महाराष्ट्र माझा, शेळवे.